नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदेड शहरात राबवल्या जाणाऱ्या अमृत जल व मलनिस्सारणच्या कामासाठी सरकारकडून कोट्यावधींचा निधी, तरी कंत्राटदारांकडून नागरिकांची आर्थिक पिळवणूक. सतराशे चार कोटींचा घसघशीत निधी, तरी कंत्राटदारांकडून ड्रेनेज लाईनचे पाईप जोडण्याच्या नावाखाली पैशांची वसुली. निकृष्ट कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची स्थानिकांची मागणी. नांदेड शहरात राबवल्या गेल्या काही महिन्यापासून अमृत जल व मलनिस्सारणच्या ड्रेनेजचे कामे जोरात सुरू असून भरघोस निधी खर्च करून गुळगुळीत केलेल्या रस्त्यांची या कामामुळे अक्षरशः वाट लागली आहे. ज्यामुळे शहरातील गल्लोगल्लीतील रस्ते मात्र खड्डेमय झाले आहेत. दरम्यान अमृत जल व मलनिस्सारणच्या योजनेच्या कामासाठी राज्य सरकारकडून तब्बल सतराशे चार कोटी सहासष्ट हजार रुपयांचा घसघशीत निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. पण तरीही सदर कामे ही दर्जाहीन व निकृष्ट होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. एवढेच नाही तरी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करूनही ड्रेनेज लाईनला कनेक्शन देण्याच्या नावाखाली कंत्राटदारांकडून नागरिकांची आर्थिक पिळवणूक होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. दरम्यान सतराशे चार कोटींचा घसघशीत निधी असताना देखील कंत्राटदारांकडून ड्रेनेज लाईनचे पाईप जोडण्याच्या नावाखाली पैशांची वसुली होत असल्याने संताप व्यक्त करत सदर निकृष्ट कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात येते.
ऐंशीच्या पहिले ऐंशीचे तर त्यांची जे चेंबर लाईन आहे ती खाली आहे. ते खाली असल्यामुळे आता जी चेंबर लाईन ते टाकत आहेत, तर आमचं म्हणणं असं होतं की बाबा सगळ्यात लोएस्ट जे चेंबर आहे, कोणाचंही असो, ते यांचं असो, त्यांचं असो, माझं असो, त्याच्या खाली ते खड्डा जर घेतला तर त्यांना ते कनेक्शन देणं योग्य ठरेल. मग आता जर हे जरी चेंबर झाले तर आम्ही कनेक्शन तर आम्हाला देताच येत नाही. आता हे चिखल आणि चुरी आणि गिट्टी हे नालीमध्ये जाऊन ही नाली तुंबलेली आहे. मग त्यामुळं घरातलं पाणी प्लस रोडवरचं पाणी आणि नाली तुंबल्यामुळं ती पाणी घरात चालले आणि त्याच्यामुळं गैरसोय आली. आणि दुसरी गोष्ट, वयोवृद्ध माझ्या इथं आहे, माझ्या दुसऱ्या बी आई बहिणी आहेत, त्याच्यामध्ये काही आजारी बी लोक आहेत, जसे माझे काका आहेत, हे आहेत, कधी असं मग ऑटोही कसा येणार, नेणार कसं? आणि आणि तुकाराम महाराजांनी म्हणले की सोय कराल ते सोय राहा.
सिमेंट स्वतः आणायची, पुन्हा मजुरी त्यांची द्यायची म्हणे. आम्ही म्हणलं, बरेच वेळेस म्हणलं की तुमच्याकडे जाते, तुम्ही खोदायला, आमची ड्रेनेज लाईन पहिलं कशाला खोदली तुम्ही, करायची गरज नाही. नाही, आमचं काम नाही आहे म्हणे. ते म- जे म, मजूर लोक आहेत ना, तेच समोर येत आहेत. जे मेन आहेत समजा कॉन्ट्रॅक्टदार वगैरे जे आहेत ते बाजूला राहिले तर आणि ते तर येईनाच गेले. तर आता त्याला फेस करावं लागायले त्या मजूर लोकाला. मजूर लोक सरळ हातावरी करायलेत, आम्ही चाललो म्हणालेत काम सोडून मग.
त्यांनी सूचना दिली आहे सर.
सर.